आपल्याला मतदारांचा कोणत्या प्रकारचा रिस्पॉन्स आहे?
नमस्कार. खूप चांगल्या प्रकारे मतदारांचा रिस्पॉन्स आहे. आम्ही एक 15-20 महिला भगिनी सगळीकडे प्रचाराच्या निमित्त फिरतोय. खूप चांगला प्रतिसाद आहे. आपले जे मंत्री साहेब आहेत माननीय श्री बाबासाहेबजी पाटील साहेब यांनी जी ग्रामीण भागामध्ये विकास कामं केलेली आहेत त्यामुळे गावातल्या ग्रामीण भागातल्या लोकांचा खूप चांगला प्रतिसाद आहे.
तुम्ही पंचायत समिती थोडगा मतदारांना माता भगिनीसाठी जी पंचायत समितीच्या योजना आहेत ती आपण त्यांना योजना मतदारापर्यंत पोहोचली होणार का?
नक्की नक्की मी विश्वास देते तुम्हाला की पंचायत समितीमार्फत जी काही कामं केली जातात ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी, त्याच्यामध्ये जिल्हा परिषदची शाळा आहे, आरोग्य उपकेंद्र आहे, शेतामध्ये काय कुंपण योजना आहे किंवा फळबागांना अनुदान दिलं जातं, तर रस्ते आहेत, मूलभूत पायाभूत सुविधा ज्या आहेत ग्रामीण भागातल्या, रस्ते आहे, पाणी आहे, गटार आहेत रस्त्याच्या बाजूला, तर या सगळ्या योजना त्यांच्यापर्यंत कशा पोहोचतील याचा नक्की मी प्रयत्न करेन.
जे आपण स्वतः आता लाडक्या बहिणीचे आहेत, आपण स्वतः लाडकी बहिणीचे आहेत, आपल्यासोबत बी लाडक्या बहिणी आहेत. लाडक्या बहिणीसाठी आपण जे पंचायत समितीच्या योजना असतात, शिलाई मशीन असो की मिरची कांडण असो वगैरे वगैरे इतर सुविधा आहेत, ती सुविधा तुम्ही आपण त्यांना जे प्रमाणपत्र लागतं त्यांना आपण विनाशुल्क देणार का शुल्क त्याच्या करणार?
नक्की नक्की बघू आपण त्या सगळ्या योजनांची माहिती घेऊ. सध्या तरी आमच्या प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये महिला सक्षमीकरण हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. काय होणार आहे या महिला सक्षमीकरणामुळे? बायकांचा जो ग्रामीण भागातल्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांचा सामाजिक दर्जा उंचावणार आहे, आर्थिक दर्जा उंचावणार आहे आणि ते बचत गट त्यांचे आहेत गावोगावी. आता आमच्या स्वतःच्या गावामध्ये 11 बचत गट आहेत महिलांचे, तर त्या बचत गटांना काही शिलाई यंत्र काही देता येतं का, पिठाची गिरणी देता येते का, एखादा किराणा दुकान टाकता येतं का, त्या सगळ्या काय काय त्या बायका करू शकतात बचत गटाच्या माध्यमातून, ते सगळे प्रयत्न आपण करणार आहोत.
प्रत्येक गावगाव बचत गटासाठी बँकेतर्फे लोन दिलेले आहे, तर आपण आपल्या पंचायत समितीमार्फत बचत गटाच्या महिलांना बँक लोन विना अनुदानित आणि विना ह्याचं सबसिडीचं आपण देणार का?
बघू, मला आधी त्या सगळ्या योजनांची मी माहिती घेणार आणि त्याप्रमाणे मग आपण बचत गटाच्या योजना ज्या आहेत त्याची अंमलबजावणी करू.
मतदारांना काय आवाहन करणार आपण?
मतदारांना मी एकच आवाहन करते की आपला जो अंधोरी गट आहे त्या अंधोरी गटातून थोडगा गणामधून मला महायुतीची म्हणजे राष्ट्रवादी पार्टी, भाजप आणि रिपाई आठवले गट या तीनही पक्षांची अधिकृत उमेदवारी आहे. तर मी सर्वांना विनम्र आवाहन करते की आपल्याला जर आपल्या ग्रामीण भागाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपण सर्वांनी विकास हा दृष्टिकोन समोर ठेवून महायुतीच्या उमेदवाराला, दोन्ही उमेदवार, जिल्हा परिषदचे उमेदवार गुंडरे साहेब आणि पंचायत समितीचे उमेदवार मी स्वतः डॉक्टर अंजली, या दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा असं मी सर्वांना नम्र आवाहन करते. धन्यवाद.
आपल्याला घड्याळाला मतदान करायचंय. हे आहेत कुत्रे साहेब. हा, हे घड्याळाच्या समोरचं असं बटन दाबायचंय. हे आहेत अंजली मॅडम, हे असं बटन दाबायचं. भाजप आणि राष्ट्रवादी एकच आहेत, त्यांची युती आहे बरं.
या दोघांचं चिन्ह घड्याळ आहे. हे आपल्याला असं मतदान करायचंय. जिल्हा परिषदचं घड्याळ हे असं बटन दाबायचंय. हे पंचायत समितीचं घड्याळ हे असं बटन दाबायचंय. परत भाजप आणि राष्ट्रवादी एकच पक्ष आहे. आणि हे लाडकी बहीण
आठवले गट सुद्धा ह्याच्यामध्ये आहे बरं का, रिपाई ह्यांच्यासोबत आपली युती आहे ते.
हा हा हे काय घ्या.
हा.
महायुतीचा माणूस आहे.
आहेत आपले दोघांचंही चिन्ह घड्याळ आहे.
हो.
जिल्हा परिषद घड्याळ, पंचायत समिती घड्याळ.
पुढं आता गावाकडे आलतो की 10 अर्धा तास.
मतदान करा आणि आशीर्वाद द्या तुमचा.
हे जिल्हा परिषदला थांबलेत गुंडरे साहेब, पंचायत समितीला आहेत अंजली मॅडम. ह्या दोघांचं चिन्ह घड्याळ आहे. हा, हे काय आपल्याला असं मतदान करायचं. हे गुंडरे साहेब जिल्हा परिषदचे, हे असं बटन दाबायचं. हे अंजली मॅडम पंचायत समितीच्या, असं बटन दाबायचं आपल्याला घड्याळाच्या समोरचं. आणि भाजप आणि राष्ट्रवादी आणि रिपायर हे तिन्ही पक्षांची युती आहे. हा, लाडकी बहीण ताई लक्ष ठेवा. पंचायत समितीला आहेत अंजली मॅडम, त्या दोघांचं चिन्ह घड्याळ आहे. आपल्याला घड्याळाला मतदान करायचं. हे काय जिल्हा परिषदचं घड्याळ आहे, हे असं बटन दाबायचं. हे पंचायत समितीचं, हे असं बटन दाबायचे. आपल्याला दोन मतदान करायचे. आणि बीजेपी आणि राष्ट्रवादी आणि रिपायर हे तीन पक्ष एका ठिकाणी आलेले आहेत. लाडकी बहीण चौथा पक्ष आपला दादा, दादाला ठेवा लक्षात.
आहेत आपले दोघांचंही चिन्ह घड्याळ आहे.
हो.
जिल्हा परिषद घड्याळ, पंचायत समिती घड्याळ.
पुढं आता गावाकडे आलतो की 10 अर्धा तास.
मतदान करा आणि आशीर्वाद द्या तुमचा.
मग आता थोडं मग
चुनाव है तो दोनों को घड़ी पे बटन दबाना है आपको.
ऐसा मशीन घड़ी का चिन्ह देखने का, बटन दबाने का.
दोनों हाथ में दोन्ही उमेदवारांचं चिन्ह घड्याळ. दोन वेळा घड्याळावर मतदान करायचं. जिल्हा परिषदला पांढरं, गुलाबी पंचायत.
दोन घड्याचं चिन्ह देऊन बटन दाबून मतदान करायचं. हां, कोणास काय ऐकायचं नाही, त्यांना बोललो आम्ही. हां, अजून भेटतो नंतर.
हम्म.
जिल्हा परिषदला थांबले गुंडरे साहेब, पंचायत समितीला आहेत अंजली मॅडम. या दोघांचा पक्ष म्हणजे घड्याळ आहे चिन्ह. हे काही अशी मशीन राहणार आहे. हे जिल्हा परिषदचं घड्याळ, हे असं बटन दाबायचं. पंचायत समितीचं हे आपल्याला दोन वेळेस मतदान करावं लागणार आहे ताई. आणि हे राष्ट्रवादी, भाजप, रिपायर हे सगळ्यांची युती आहे. आणि लाडकी बहीण पण येणार आहेत, येणार आहेत, येणार आहेत, येणार आहेत पैसे तुमचे. कसं असतंय? हा, मग लगेच घ्या हो. जिल्हा परिषदचा आहे गुंडरे साहेब, पंचायत समितीचे आहेत अंजली मॅडम. ह्या दोघांचं चिन्ह घड्याळ आहे. आपल्याला असं मतदान करायचंय. हे का हे जिल्हा परिषदचं घड्याळ, हे असं बटन दाबायचंय. हे पंचायत समितीचं अंजली मॅडम यांचं हे असं बटन दाबायचंय. भाजप आणि राष्ट्रवादी आणि रिपायर एकच पक्ष आहे, म्हणजे ह्यांची युती आहे. आणि आपल्याला लाडक्या बहिणीचं लक्षात ठेवा थोडं.
आम्ही मत मागण्यासाठीच आलो.
दादा एका मतदारसंघात गुरफटून बसले,
बाकी आम्हाला काही माहीत नाही.
मालक एका मतदारसंघात गुरफटून बसले आणि काका आबा इकडे गुरफटून बसले.
लाडकी बहीण म्हणजे सगळ्यात महत्वाचं लाडकी बहीण आहे. आपल्याला घड्याळाला मतदान करायचंय. हे आहेत गुंडरे साहेब, हा? हे घड्याळाच्या समोरचं असं बटन दाबायचंय. हे आहेत अंजली मॅडम, हे असं बटन दाबायचे. भाजप आणि राष्ट्रवादी एकच आहेत, त्यांची युती आहे बरं.